सायली राजाध्यक्ष साडीजचं एक्झिबिशन आहे नगरमध्ये. आम्ही हॉटेल यश ग्रँडमध्ये आहोत, आनंदनगरमध्ये. एक्झिबिशनची वेळ आहे सकाळी 10 ते रात्री 8. आजचा एकच दिवस आम्ही इथे आहोत. एक्झिबिशनमध्ये आमच्याकडे रेडीमेड ब्लाउजेस आहेत आणि त्याचबरोबर साड्याही आहेत. त्यामध्ये cotton, silk, Chanderi, Maheshwari, linen, modal, त्याच्यानंतर कांची कॉटन, खण, पटेदांचू अशा वेगवेगळ्या प्रकारच्या साड्या आहेत. साड्यांवरती आमच्याकडे 2 ऑफर्स आहेत. एकतर प्रत्येक साडीवरती 15% डिस्काउंट आहे आणि समज तुम्ही 4 कुठल्याही साड्या घेतल्यात, म्हणजे सिल्क आणि कॉटन यापैकी कुठल्याही 4 साड्या घेतल्यात तर त्यातल्या फक्त 3चेच पैसे भरायचे आहेत, एक साडी तुम्हाला फ्री होऊन जाईल. आणि रेडीमेड ब्लाउजेसवरती 20% ऑफ आहे. तर अशा सुरेख ऑफर्स आहेत, सुंदर कलेक्शन आहे, तर तुम्ही सगळ्यांनी नक्की या. इस पे फोकस कर और बंद कर.